बंजारा समाजाची काशी अशी ओळख असलेल्या पोहरादेवी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या मंदिराचं लोकार्पण होईल. दरम्यान या पोहरादेवी मंदिराचा कायापालट नेमका कसा झालाय पाहूया रिपोर्टमधून.
हे दक्षिण भारतेमधून तर उत्तर भारतेमध्ये आणि उत्तर भारतेमधून तर मध्यम भारत म्हणजे पोहरादेवी आणि रुईगड, यवतमाळ जिल्ह्यामध्ये रुईगड या ठिकाणी संत सेवालालनी छावणी टाकली. तिथून मग या ठिकाणी संत सेवालाल महाराज ही पावनभूमी झाली. म्हणजे ज्यांना संत सेवालालनं सांगितलं का महत्त्व म्हणजे का की जपतप साधन पंढरपुरे रे माई आणि चार धाम समृद्ध पुर्या घडेर माई. तुम्हाला ज्यावेळेस तुमच्यावर समस्या येईल, तुमच्यावर अडचणा येईल, तेव्हा फक्त नाव घ्या माझ्या देवीचं, आई जगदंबेचं, आणि ते त्याच्या कृपेनं हे तुमचं जे काही समस्या असेल हे निघून जाईल. म्हणून या ठिकाणी हे महत्त्व आहे संत सेवालाल महाराजाच्या पोहरादेवी गड या भूमीला.
जय भवानी, जय भगवान सद्गुरू सेवालाल महाराज, धर्मगुरू रामराव महाराज. पोहरादेवी ही बंजारा समाजाची काशी आहे. या पवित्र स्थानावर अनादी काळापासून भगवान सद्गुरू सेवादास महाराज एक महान संत होऊन गेलेत. मी पण 25 वर्षाचा पहिल्यापासून माननीय सरसंघ संचालक म्हणून जी साहेबासोबत कार्यक्रम झालं होतं, त्यांच्यासोबत माझे वारंवार कार्यक्रम होत असतात. पण त्यांच्या मी आग्रहाने, त्यांच्या विनंतीने आम्हाला 750 कोटी रुपये पोहरादेवीच्या विकासासाठी मिळालेला आहे. तो विकास पूर्ण जवळपास प्रगतीवर आहे. 75% 70% काम चालू आहे. अजून उद्या येणार आहे साहेब. उद्या पण आमच्या समाजाला जर काही चांगलं झालं तर पोहरादेवीचा विकास व्हावा, पोहरादेवीच्या याला पुसद जिल्हा व्हावा, पोहरादेवी तालुका प्लस व्हावा आणि येणारे सर्व सोयीसुविधा या ठिकाणी व्हावं म्हणून सर्व समाज संघटित होऊन येणाऱ्या काळामध्ये हे कार्यक्रम सर्व यशस्वी होणार आहे. हे पवित्र स्थान आहे. सर्व देशभरातले सर्व समाज, सनातन हिंदू धर्माचे लोक या ठिकाणी येतात.
कारण 16 तालुक्याचा जिल्हा आणि 6 तालुक्याचा जिल्हा, त्याच्यामुळे अनेक बाबी त्याच्यामध्ये होत्या. आणि त्यानंतर मग बापूंनी मला आदेशित केलं की पोहरादेवीचं पालकमंत्रीपद स्वीकारून, वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारून पोहरादेवीचा विकास करावा, उमरी परिसराचा विकास करावा. आणि त्यानंतर मग माझी सुरुवात झाली. त्या काळामध्ये मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जेव्हा पहिल्यांदा पदभार स्वीकारला, त्याच्यानंतर बैठक ठेवली, तर ती पहिली बैठक पोहरादेवी विकास आणि उमरीच्या विकासाच्या संदर्भात ठेवली. आणि त्याच्यानंतर एक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर आम्ही अध्यक्ष आहे तीर्थक्षेत्र कमिटीचा, आणि मग या भागाच्या विकासासाठी एक आराखडा बनवला, जागेची उपलब्धते आणि बाकीच्या सर्व गोष्टी, आणि तो राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला. जिथे आता ही वास्तू उभी आहे, वास्तू संग्रहालय आहे, तिथेच बापूंच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम ठेवला. बापूंनी स्वतः आवाहन केलं, लाखभराच्या वर लोक या ठिकाणी जमा झाले आणि बापू त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. त्यांनी ज्या ठिकाणी नंगारा आहे तिथे कुदळ मारली. आज तो नंगारा प्रत्यक्षात या ठिकाणी उभा झालेला आहे आणि त्याचा लोकार्पण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते होत आहे. ही अतिशय आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
संपूर्ण देशामध्ये राहणाऱ्या गोर बंजारा बांधवांचा एक श्रद्धास्थान म्हणून पोहरादेवीला संत सेवालाल महाराज यांची समाधी आहे आणि संपूर्ण भारतभरच नाही तर संपूर्ण विश्वातील गोर बंजारा समाज हा पोहरादेवीला येण्याची इच्छा मनामध्ये नेहमी करता ठेवत असतो. कारण सगळ्यांच्या मनामधील इच्छा असते की आपण पोहरादेवीला गेल्यानंतर संत सेवालाल महाराजांचा दर्शन घेतल्यानंतर मनापासून जी काही आपण गोष्ट सेवालाल महाराज यांच्या दरबारी आपण मांडतो तर ती इच्छा आपली संत सेवालाल महाराज हे पूर्ण करते. हे सगळ्यांची इच्छा मनामध्ये घेऊन संपूर्ण भारतभरातून या जागी लोक येतात आणि त्यांची इच्छासुद्धा त्याचप्रमाणे श्रद्धेने ते इथं येतात आणि आपली श्रद्धा संत सेवालाल महाराज यांच्या पुढे मांडतात आणि इथून एकदम आनंदी आणि समाधानी होऊन ते लोक जातात आणि त्यांची संपूर्णपणे इच्छा पूर्ण होते.
साधारणतः मी 8-10 वर्षाचा असेल तेव्हापासून पोहरादेवीला येतो आणि पोहरादेवी ठिकाण हे बहुजन समाजाची काशी म्हणून ख्यात आहे. देशभरातीलच नव्हे, विदेशात सुद्धा असलेला बंजारा समाज येथे संत सेवालाल महाराजाच्या समाधीस्थळी आणि माता जगदंबा चरणी माथा टेकण्यासाठी साधारणतः प्रत्येक उत्सव जो महत्त्वाचे असतात त्या उत्सवाला इथे येतात म्हणजे येतात आणि दर्शन करून ते जातात.
या पवित्र पावनभूमीमध्ये संत सेवालाल महाराजांचे जे शेवट क्षण इथं या एरियामध्ये गेला, इथे या देशातील पूर्ण बंजारा समाज आजचा नाही, माझं वयच 70 वर्षापेक्षा जास्त आहे, तर आमचे पूर्वजसुद्धा या ठिकाणी येऊन वर्षातून 1-2 वेळा दिवाळीच्या यात्रेत आणि रामनवमीला इथे येऊन दर्शन घेतल्याशिवाय आमच्या समाजाच्या कोणत्याही व्यक्तीचं समाधान होत नाही. त्याला कारण असं की या जगाच्या पाठीवर विखुरलेला बंजारा समाज हा कुठेही बंजारा समाजाच्या व्यक्तीला ठेच जरी लागली तर त्याच्या तोंडातून एकच वाक्य निघेल, जय सेवालाल या बाबालाल.
तीर्थक्षेत्र पोहरादेवी संत सेवालाल महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली आणि रामराव महाराजांच्या कर्तृत्वाने पावन झालेली या पवित्र भूमीला आज 150 वर्षापासून येथे भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने आणि असीम श्रद्धा ठेवून येत असतात. आणि मी सुद्धा याच ठिकाणी जन्मलो, याच ठिकाणी वावरलो आणि येथूनच शिक्षण घेऊन मी महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये गटशिक्षणाधिकारी म्हणून मी रुजू झालो आणि सेवानिवृत्त होऊन या संस्थांच्या कार्यांमध्ये सक्रिय सहभाग घेत आहे.
पुऱ्या महाराष्ट्रभरच नाही तर बाकीच्या राज्यामध्ये संत सेवालाल महाराजांचे जे विचार आहेत, जे परिवर्तनवादी विचार आहेत, ते विचार आजच्या तरुणांना कशा पद्धतीने एक आधुनिक पद्धतीने पोहोचवण्याचं कार्य हे गेल्या 15 वर्षापासून मी करत आहे. सप्तखंजी अर्धक सत्यपाल महाराजच्या वतीने बंजारा समाजातनी मी पहिला प्रबोधनकार आहे, जे तळागाळातल्या लोकांना जाऊन दररोज जवळपास 5-5, 6-6 हजार लोक प्रबोधनामध्ये राहतात आणि त्यांच्यामध्ये एक विचारिक भावना जे सेवालाल महाराजांचे विचार होते म्हणजे रपिया कठोर पाणी वगजाय, याचा अर्थ की येणारा काळ हा पाण्याचा फार मोठा दुष्काळ पडन आणि त्या काळातनी 300-350 वर्ष अगोदर संत सेवालाल महाराजांनी पाण्याचं महत्त्व सांगितलं.
बंजारा समाजाचे महान संत, संत सेवालाल महाराज यांचा जन्म हा 15 फेब्रुवारी 1739 रोजी आंध्र प्रदेशमधील गुलाल डेडी या ठिकाणी झालेला होता. त्याला आज सेवागड असं म्हटलं जातं आणि त्या ठिकाणी सुद्धा मोठं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. संत सेवालाल महाराजाचे वडील भिका नायक हे आमच्या बंजारा समाजाच्या तांडाचे नायक होते, म्हणूनच त्यांना भिका नायक असं म्हटलं गेलं होतं. या काळामध्ये आमचा मुख्य व्यवसाय हा व्यापार होता. बैल, गाय याच्यावर धान्य लादून आम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी धान्य हे नेत असत आणि त्यालाच म्हणून पुढच्या काळामध्ये लादणी असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्या काळामध्ये जेव्हा लहानपणापासून सेवालाल महाराजांच्या मनावरती बंजारा समाजाची जी परिस्थिती आहे, दारिद्र्य, अंधश्रद्धा, या परिस्थितीतून आपल्या समाजाला वर कसं काढता येईल हा विचार त्यांच्या मनामध्ये लहानपणापासून होता. त्यांचा अंधश्रद्धेवर फार अविश्वास होता, याचा विरोध त्यांचा होता. अहिंसेला त्यांनी हिंसेला सुद्धा विरोध केलेला होता. अहिंसेचं पालन करणं हे त्यांनी आपल्या प्रबोधनातून सांगितलेलं होतं. त्यांनी अजन्म म्हणजे ते जन्मभर ब्रह्मचारी राहिलेले होते आणि ब्रह्मचारी राहून बंजारा समाजाच्या विकासासाठी त्यांनी पूर्ण प्रबोधन आपलं आयुष्य घातलेलं होतं.
फेब्रुवारी महिन्यामध्ये क्रांतिनायक संत सेवालाल महाराज या नावाचं पुस्तक मी आणि माझे स्नेही प्राध्यापक डॉक्टर विपिन राठोड सर आम्ही दोघांनी मिळून हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि पुस्तक प्रकाशितसुद्धा झालेलं आहे. संत सेवालाल महाराजाच्या पुस्तकावर लिहिण्यापूर्वी मी संत सेवालाल महाराज समजून घेण्यासाठी 10 ते 15 पुस्तकं वाचलेत. खऱ्या अर्थाने मी बंजारा समाजाचा असल्याकारणाने मला संत सेवालाल महाराज लहानपणापासून इत्थंभूत माहीत आहे. संत सेवालाल महाराजाबद्दल बोलावयाचा झाल्यास मी असं म्हणेल की संत नामावळी जर मी डोळ्यापुढे आणली तर एक प्रबोधनकारी संत म्हणून जेवढे आपल्या डोळ्यापुढे येतात त्या नामावळीमध्ये संत सेवालाल महाराज बसतात असं जरी या ठिकाणी मी म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. की आपण समाजामध्ये वावरत असताना, आपल्या घरामध्ये वावरत असताना आपण जिथेही कुठे जातो, जेही काही विचार आपण स्वीकारतो, अवस्था अशी होऊन राहिली की आपण कोणाचे विचार स्वीकारत आहोत. संत सेवालाल महाराज या बाबतीत अतिशय प्रखर होते. त्यांचं असं म्हणणं होतं की जाणजो छाणजो आणि पच मानजो. याचा अर्थ असं होते की तुम्ही सगळ्यांना ऐका, सगळ्यांचे विचार वाचा सुद्धा, सगळ्यांचे विचार समजून सुद्धा घ्या, परंतु हे सगळं केल्यानंतर तुमच्या सत्सद विवेक बुद्धीला जे पटते ते विचार तुम्ही स्वीकारा.
स्वातंत्र्यपूर्व काळापासून बंजारा समाज हा संपूर्ण भारतामध्ये विखुरलेला आहे. असं म्हटलं जातं की 10 ते 15 करोड बंजारा लोकांची लोकसंख्या भारतामध्ये आहे, पण खऱ्या अर्थानं जर त्यांची जनगणना झाली तर जवळजवळ 20 ते 25 करोड बंजारा जे आहेत त्या भारतामध्ये वास्तव्य करून आहेत. भारताच्या विविध राज्यामध्ये बंजारा समाज विखुरलेला आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये जर बंजारा समाजाचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पोहरादेवी इथे संत सेवालाल महाराजांच्या प्रेरणेने पोहरागड जे निर्माण झालं आहे, पोहरादेवी जे स्थान निर्माण झालेलं आहे ते संपूर्ण बंजारा समाजाचं श्रद्धास्थान आहे. कारण संत सेवालाल महाराजांना बंजारा समाज हा आपला मार्गदर्शक मानतो. सुरुवातीच्या काळामध्ये पोहरादेवीचा पाहिजे तसा विकास झालेला नव्हता, कारण बंजारा समाज हा मुळात अशिक्षित, गरीब, दारिद्र्यात खितपत पडलेला अंधविश्वासू समाज होता आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये जी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक जी जागृती पाहिजे होती ती पाहिजे तशी नव्हती. परंतु जेव्हा सन्माननीय वसंतरावजी नाईक बंजारा समाजामधून पुढे आले आणि बंजारा समाजाचं नेतृत्व करू लागले आणि पुढे मग ह्या राज्याचंही जवळजवळ 11 वर्षे त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं, तेव्हापासून मग बंजारा समाजामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक जागृती आली आणि त्या जागृतीने संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज हा विकासाच्या दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने पुढे जाऊ लागला आणि मग हळूहळू पोहरादेवी जे आहे, पोहरागड जे आहे त्याच्या विकासाचंही काम जे आहे ते सुरू झालं.
पोहरादेवीला सद्गुरू सेवालाल महाराज यांची समाधी असल्यामुळे त्या ठिकाणी समस्त 28 घटक राज्यामधून, 29 घटक राज्यामधून गोरबंजारा त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी येतात आणि बंजारा समाजाचं एक श्रद्धास्थान असल्यामुळे त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी सेवालाल महाराजांचे अनुयायी म्हणून त्या ठिकाणी भक्तजन त्या ठिकाणी येतात.
तसं पाहिलं तर गोर बंजारा समाजाचा सांस्कृतिक इतिहास हा सिंधुनगरीशी येतो. सिंधुनगरीमध्ये माझी आई 90 वर्षाची माझी आई सिंधू संस्कृतीचा उल्लेख करते. माझे वडील 92 वर्षाचे आहे, सिंधू संस्कृतीचा उल्लेख करतात. वड फुंदी मारे मोहनारे देस, वड फुंदी मारे हडप्पारे देस. ज्या माय भगिनीला एक शिक्षणाचा गंधही नाही, एक अक्षर गिरवलेला नाही, ती हडप्पाचा उल्लेख करते, ती मोहना नगरीचा उल्लेख करते. माझी आई स्वतःला हरपणी समजते, म्हणजे मद्रासमध्ये राहणारा मद्रासी, गुजरातमध्ये राहणारा गुजराती, पंजाबमध्ये राहणारा पंजाबी. तर तशावरून जर अर्थ घेतला तर हडप्पामध्ये राहणारी जी आहे ती हडप म्हणजे हरपणी. माझी आई स्वतःचा उल्लेख हरपणी करते. आणि सिंधुनगरीमध्ये त्या ठिकाणी लोकशाही व्यवस्था पद्धतीत जी होती, म्हणजे पंचपंचायत, नायक, कारभारी, हसाबी, नसाबी सर्व मिळून सर्व समतामूलक त्या ठिकाणी, समतामूलक त्या ठिकाणी सामाजिक परिस्थिती होती आणि तीच सामाजिक परिस्थिती आजही तांड्यामध्ये आपल्याला दिसते. सिंधू संस्कृती आणि तांडा याचा एक विशिष्ट असा संबंध आहे. तिथली नगररचना असेल, तिथली पेहराव असेल, तिथला वहिवाट असेल, गोरधाटी असेल, त्या ठिकाणी आज ज्या पद्धतीने तांडे आहेत, सिंधू संस्कृती मी इतिहास शिकवत असल्यामुळे, 12वीला इतिहास शिकवत असल्यामुळे तिथली जी नगररचना आहे <clears throat> त्या नगररचनेचा आदर्श आजही तांड्यामध्ये आपल्याला दिसतो. तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये, भारतातील कोणत्याही राज्यामध्ये जरी आपण तांडे बघितले तर ते पूर्वाभिमुखी आणि सिंधू संस्कृतीला साजेसं असणारं त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी आहेत, चालीरीती आहेत, वहिवाट आहेत. आणि म्हणूनच गोर बंजारा समाज एक सिंधू काळाचा आदर्शवादी समाज आहे, समताधिष्ठित समाज आहे, असं आपल्याला या ठिकाणी म्हणावे लागेल.